मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आम्ही ठाम आहोत असं आता झिरवाळ यांनी म्हटलंय. धनगर आणि धनगड एकच असल्याचं सरकार जीआर काढणार होतं. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेला आदिवासी आमदारांचा मात्र विरोध आहे. धनगर धनगड एकच असल्याचा दावा फेटाळण्यात आलाय. धनगर समाजाला अनुसूचित जमाती संवर्गातून आरक्षणाला तीव्र विरोध दर्शवण्यात येतोय. धनगरांना एसटी प्रवर्गातून नाही स्वतंत्र आरक्षण देण्याची भूमिका या सर्व आमदारांनी मांडली आहे आणि याच मागण्यांसाठी आता थेट जे काही गेल्या दिवसांपासून आंदोलन सुरू होतं त्याला कुठेतरी आपण पाहतोय हे वळण लागलेलं आहे. थेट हे सर्व आमदार आक्रमक झाले, त्यांनी मंत्रालयामध्ये हे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या मागण्यांच्या संदर्भात आम्हाला भेटीसाठी चर्चा करण्यासाठी वेळ द्या आणि ही मागणी आता लावून धरण्यात आलेली आहे. आरक्षणाचा हा संपूर्ण मुद्दा असून गेल्या काही काळापासून हा लढा दिला जातोय.